maharashtra संत महंतांनी जातीची वीण घट्ट बांधली होती, पण आता त्या जातीची वीण विस्कळीत करण्याचं काम सगळ्यांकडून सुरू आहे. प्रकाश आंबेडकर यांनी काय वक्तव्य केले हे मला माहिती नाही, पण जातीपातीचा जो अतिरेक चालला आहे तो कुठपर्यंत घेऊन जाईल मला माहिती नाही. काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचा राज्यात आंदोलन सुरू आहे, पण एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आर्थिक मागास विकास मंडळमध्ये 31 जाती होत्या. आर्थिक मागासवर्गीयच आरक्षण जर मराठा समाजाला असते तरुण नोकरीवर लागले असते. आर्थिक मागास मधून 10% आरक्षणावर मनोज जरांगे यांनी विचार केला पाहिजे. राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा उभा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे, तो समाजाला भिडवून बिघडवणारा ठरेल. मनोज जरांगे पाटलांनी इच्छा व्यक्त केली तर त्यांनी 4 वकील उपस्थित ठेवावे. मी कोणाला उपस्थित न ठेवताना एकटा बाजू मांडेल, मला काही वकील पाहिजे नाही, असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मीडियाशी बोलताना सांगितले.
व्यक्त केली तर त्यांनी त्यांचे 4 वकील उपस्थित ठेवावे. मी कोणाही वकिलाला न घेता, कारण 14 ते 19 तर मराठा आरक्षण आणि मराठा सुविधा विषयामध्ये सबकमिटीचा मी चेअरमन होतो आणि आताही सबकमिटीचा मी चेअरमन आहे, आताही चेअरमन. तर मला काय वकील वकील लागणार नाहीत, पण त्यांनी त्यांचे तज्ज्ञ घेऊन बसावेत आणि ह्या सगळ्या विषयामध्ये योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग सर्वांच्या चर्चेतून निघेल.
मानसिक संतुलन कोणाचं बिघडलं असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ते कळेल आणि शिंदे राज ठाकरेंची जी भेट झालेली आहे ती देवाणघेवाणीसाठी झाली असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.
तर राऊतांच्या म्हणण्यावर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये एक ग्लॅमर म्हणून लोक सकाळीच राऊत काय म्हणतात बघायचे, तुम्ही राऊत काय म्हणतात दाखवायचे. आता लोक म्हणतात ह्याला काय म्हणायला येईल ते बोलतात. तर राऊतांच्या बोलण्याला आता कोणी सिरियसली घेत नाही.
सर, ज्या पद्धतीनं लोक.